नागपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी विविध प्रसार माध्यमांसमोर बांगलादेशात झालेल्या घटनेबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटले आहे की बांगलादेशामध्ये जे घडलं त्याचे परिणाम महाराष्ट्रातून येतील असं काही वाटलं नाही. त्याच्या खोलात मी जाऊ इच्छित नाही. बांगलादेशात सत्ता परिवर्तन झाले, सत्ता परिवर्तनासाठी उठाव केला, त्याचे काही गोष्टी घडल्या आहेत, त्याचे पडसाद भारतात काही ठिकाणी उमटत आहे. महाराष्ट्रात काही ठिकाणी जे काही घडले ते राज्याच्या आणि समाजाच्या हिताचे नाही. आज शांततेची गरज आहे, यासाठी राजकारणात समाजकार्याने संयमाचा पुरस्कार करावा आणि शांतता कशी राहील याबद्दलची खबरदारी घ्यावी आणि अन्य देशात घडलेल्या गोष्टींसाठी आपल्या देशातील सर्वसामान्य लोकांचे जीवन उद्ध्वस्त होईल असं काही करू नये, असे त्यांचे म्हणणे आहे. तसेच निवडणूक जाहीर झाल्या आहेत, त्यावर लाल किल्ल्यावर भाषण देत असताना प्रधानमंत्री यांनी सर्व देशाच्या निवडणुका एकाच वेळी व्हाव्यात या पद्धतीची भूमिका मांडली होती. पण जम्मू काश्मीर, हरियाणाची निवडणूक जाहीर झाली, पण झारखंड आणि महाराष्ट्राची मात्र निवडणूक जाहीर झाली नाही. आणि यामुळे असे दिसून येते की पंतप्रधानाचा महाराष्ट्राबद्दलचा निर्णय हा एक प्रकारचा विरोधाभास आहे, असे त्यांनी म्हटले आहे.
बांगलादेशमध्ये आपण बघितलं, सत्ता त्या ठिकाणी झाली आणि सत्ताधीशांच्या विरुद्ध तिथं तरुण पिढीने उठाव केला. तसं काही गोष्टी घडल्या. दुर्दैवानं त्याची प्रतिक्रिया भारतात काही ठिकाणी ही प्रामुख्याने बांगलादेशच्या बॉर्डरवर पश्चिम बंगाल वगैरे ही राज्य आहेत, तिथं ती स्थिती थोडी अधिक गंभीर. पण तिथं काही घडलं त्याचे परिणाम महाराष्ट्रात होतील असं कधी वाटलं नव्हतं. त्याचं मी खोलात जाऊ इच्छित नाही, पण आजच्या परिस्थितीमध्ये समाजाच्या सगळ्या थरामध्ये एकवाक्यता आणि सामंजस्य याची अतिशय गरज आहे. आणि जे काही घडलं काही ठिकाणी महाराष्ट्रात ते राज्याच्या समाजाच्या हितात आहे. आज शांततेची गरज आहे आणि ती शांतता प्रस्थापित करायची असेल तर समाजकारण, राजकारण या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी संयमाचा पुरस्कार करावा आणि शांतता कशी राहील याबद्दलची खबरदारी घ्यावी, एवढंच मी आज म्हणू इच्छितो. शासनाचं धोरण, शासनाची कारवाई, गृह खात्याची जबाबदारी, त्यांची कारवाई याच्यावर भाष्य करता येईल, पण आज मला शांतता आणि सौहार्द याचं महत्व जास्त वाटतं आणि म्हणून त्याच्या अन्य बाबा जे आहेत.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.